सांगलीच्या कृष्णा नदीची पाणी पातळी 28 फुटांवर, पूरपट्ट्यातील नागरिकांना स्थलांतर होण्याची सूचना. सांगलीच्या कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होते आणि त्यामुळे कृष्णा नदीवर पाणी पाहण्यासाठी स्थानिक नागरिकांची मोठी गर्दी होते. त्यातच नदीच्या काठावर निसर्ग असल्यामुळे पाय घसरून पडण्याच्या घटना घडत आहेत. पाण्याचा प्रवाह आणि वाढती गर्दी ही चिंतेचा विषय बनवून राहिली आहे. सांगलीच्या कृष्णा नदीच्या पाणी पातळीत दिवसभरात 2.5 फुटांनी वाढ झाली आहे. सकाळी 25 फुटांवर असणारी कृष्णा नदी सायंकाळी 7 वाजता 27.5 फुटांवर वाहत होती. कृष्णा नदी पात्रातील संभाव्य वाढ सर्वांसाठी चिंतेचा विषय बनून राहिला आहे आणि त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून पूरपट्ट्यातील नागरिकांना वेळी स्थलांतर होण्याबाबतच्या सूचना महापालिका प्रशासनाकडून करण्यात आल्या आहे. याचबरोबर कृष्णा नदीच्या पाण्याची पातळी पाहण्यासाठी नदीच्या काठावर मोठ्या प्रमाणात गर्दी होत असल्याने या ठिकाणी पाय घसरण्याच्या घटना घडू शकतात आणि त्यामुळे महापालिका आणि पोलिसांना या गर्दीवर नियंत्रण आणावं आणि संभाव्य दुर्घटना टाळाव्यात अशी मागणी पुढे येत आहे.
SANGLI शहराची आपली कृष्णा नदीची पातळी वाढत आहे. तर सांगलीचे नागरिक लहान मुलांना ते पाणी बघण्यासाठी, पातळी किती झालेले बघण्यासाठी येत आहेत. तर लहान मुलांना ते घेऊन पातळी बघण्यासाठी दुर्घटना कुठलीही घडेल. लहान पोरांना घेऊन पातळी बघण्याला पाऊस, रिमझिम पाऊस आहे, चिक्कड भरपूर झालेला आहे, पाय घसरून कुठलीही दुर्घटना नाकारता येत नाही. त्यामुळं मी SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका प्रशासन आणि SANGLI पोलीस यांना विनंती करतो की कृष्णा नदीत इथं बॅरिकेड लावून बंदोबस्त करावा, ही कळकळीची विनंती करतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.